नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी एक आशादायक योजना म्हणून ओळखली जाणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आता नव्या टप्प्यात प्रवेश करत आहे. या योजनेच्या अंतर्गत राज्यातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. गेल्या वर्षी सुरू झालेली ही योजना आता बाराव्या हप्त्याच्या वितरणाच्या टप्प्यात पोहोचली आहे. योजनेची सुरुवात आणि प्रगती. गेल्या वर्षी जून महिन्यात घोषित झालेली ही महत्वाकांक्षी योजना जुलै महिन्यापासून प्रत्यक्षात कार्यान्वित झाली. राज्य सरकारने ह्या योजनेच्या माध्यमातून महिलांचे आर्थिक सबलीकरण करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. आतापर्यंत ह्या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थींना नियमितपणे मासिक हप्ते वितरित केले जात आहेत. राज्यातील लाखो महिलांना ह्या योजनेचा प्रत्यक्ष फायदा होत आहे आणि त्यांच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होत आहे. योजने योजनेची यशस्वी अंमलबजावणीमुळे राज्यातील महिलांमध्ये आत्मविश्वास वाढला आहे. या आर्थिक सहाय्यामुळे दैनंदिन गरजा पूर्ण करण्यास मदत मिळत आहे. शिक्षण, आरोग्य आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी हे पैसे वापरले जात आहे. ह्या योजनेमुळे महिलांची आर्थिक स्वातंत्र्य वाढत आहे आणि त्यांना समाजात एक वेगळे स्थान मिळत आहे. बाराव्या हप्त्याचे वितरण. तीस जून दोन हजार पंचवीस पासून ह्या योजनेच्या बाराव्या हप्त्याचे वितरण सुरू झाले आहे. हा हप्ता जून महिन्यासाठी दिला जात आहे. राज्य सरकारने ह्या महिला या महिन्यासाठी तीन हजार सहाशे कोटी रुपयांचे निधी उपलब्ध करून दिला आहे. हे पैसे थेट लाभार्थींच्या बँक खात्यात जमा केले जात आहेत. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून हे व्यवहार पारदर्शकतेने केले जात आहेत. आतापर्यंत लाभार्थींना जुलै दोन हजार चोवीस ते जून दोन हजार पंचवीस ह्या कालावधीत एकूण बारा हप्ते मिळाले आहेत. प्रत्येक हप्ता पंधराशे रुपयाचा असल्याने आतापर्यंत प्रत्येक लाभार्थ्याला एकूण अठराशे रुपये मिळाले आहेत. हे पैसे त्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरत आहे. जुलै महिन्याच्या पैशाची अपेक्षा. अनेक लाभार्थी महिला जुलै महिन्याच्या हप्त्याबद्दल उत्सुकता व्यक्त करत आहेत. काही काळापूर्वी अशी चर्चा होती की जून आणि जुलै या दोन्ही महिन्याचे पैसे एकत्रितपणे दिले जातील. मात्र सध्या फक्त जून महिन्याचे पैसे वितरित केले जात आहेत. जुलै महिन्याच्या हप्त्यासाठी वेगळे वितरण केले जाणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार जुलै महिन्याचे पैसे ह्या महिन्यातच मिळण्याची शक्यता आहे. सरकारी अधिकाऱ्याकडून अद्याप जुलै महिन्याच्या हप्त्याची अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही. तथापि सामान्यतः महिन्याच्या तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात हे पैसे वितरित केले जाण्याची शक्यता आहे. जर असे झाले तर जुलै महिन्याच्या लाभा लाभार्थींना एकूण तीन हजार रुपये मिळतील. पंधराशे रुपये जून महिन्यासाठी आणि पंधराशे रुपये जुलै महिन्यासाठी. योजनेचे व्यापक परिणाम. ह्या योजनेमुळे राज्यातील महिलांच्या जीवनमानात लक्षणीय सुधारणा झाली आहे. ग्रामीण भागातील महिलांना विशेषतः या योजनेचा फायदा होत आहे. त्यांना दैनंदिन खर्च खर्चासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी आणि आरोग्याच्या गरजासाठी आर्थिक आधार मिळत आहे. ह्या पैशामुळे त्यांना कुटुंबाच्या आर्थिक निर्णयामध्ये सहभागी होण्याची संधी मिळत आहे. महिलांच्या आर्थिक सशक्तीकरणामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढत आहे. अनेक महिला ह्या पैशाचा वापर करून छोटे व्यवसाय सुरू करत आहे. काही महिला ह्या पैशाची बचत करून भविष्यातील गरजांसाठी तयारी करत आहेत. शिक्षणाच्या क्षेत्रात देखील ह्या योजनाचा सकारात्मक परिणाम दिसून येत आहे. मुलींच्या शिक्षणासाठी आता पालकांना अधिक पैसे उपलब्ध होत आहेत. राज्य सरकारने ह्या योजनेची निरंतरता राखण्याची आश्वासनं दिली आहेत. अर्थसंकल्पनात ह्या योजनेसाठी पुरेसा निधीही राखीव ठेवण्यात आला आहे. भविष्यात ह्या योजनेचा विस्तार करण्याच्या दिशेने देखील विचार केला जात आहे. योजनेच्या अंमलबजावणीत कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये म्हणून प्रशासकीय यंत्रणा सतत सक्रिय आहे. डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून ह्या योजनेची पारदर्शकता राखली जात आहे. लाभार्थी त्यांच्या मोबाईलवर एस एम एसद्वारे पैशाच्या स्थितीची माहिती मिळवू शकतात. ह्या योजनेमुळे भ्रष्टाचाराची शक्यता कमी झाली आहे, कारण पैसे थेट लाभार्थ्याच्या खात्यात जातात. अशाच नवीन नवीन अपडेट घेण्यासाठी मी मराठी ह्या चॅनलवर नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.